तर हे guys, welcome to our channel. मी आयुष नरवणकर तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आता रात्रीचे वाजलेत बघा किती, अकरा वीस, आणि आम्ही आज चाललेत मुंबई दर्शनला. म्हणजे अचानक प्लॅन बनला आणि अचानक सर्व, म्हणून मी बोललो आता ब्लॉग पण शूट करतो. तर चला, आम्ही चाललेत आता, निघतो. आपला भाव आलाय. काय भाव, काय बोलतो?
काय बोलतो भाई, ब्लॉग चालू केलाय?
मग तू कधी करतोय?
करतो पाच मिनिट. नोवी बी आला नाही अजून.
भा भावाला सबस्क्राईब करा, म्युझिशियन श्रवण.
Thank you भाई, नक्की करा.
असं जसं जसं मला सपोर्ट केला तसं याला पण सपोर्ट करा.
नक्की नक्की भाई, thank you भाई.
काय बोलणार भाई, काय दोन शब्द माझ्यासाठी?
काय ना भाई, चांगलं करतो आपला आयुष भाई. आयुषला पण फेमस करा, अजून फेमस करा, अजून वरती ना आयुषला पण. मस्त होतो आयुष पण.
बाय वाजवतो नाही भाई, ब्लॉगचं बोल काहीतरी.
अच्छा, ब्लॉगचा बोलू भाई, ब्लॉगमध्ये एक नंबर आहे. यांनीच मला शिकवलं ब्लॉगिंग कशी करायची, कशी नाही करायची.
मजे घेतोय खाली बघत. काय, आम्ही निघतो आता इकडनं. आता कोण कुठे आहे काय समजत नाही, म्हणजे दोघं तिघं आहेत अजून. आम्ही निघतो. आमचा वरुण अंकुश the blogger उर्फ नोबी येतोय, तो पण तिकडनं निघालाय, बोरिवलीला होता मगाशी. आम्ही निघतोय आता. तर गाईज, आम्हाला अजून रिक्षा नाही भेटली, तर आम्ही चालत, म्हणजे चालत म्हणजे गणपती मंदिरला चालत चाललोय.
पहिला लालबाग जाऊया ना. चालतच चाललोय मी आता
आमच्या इकडे विरारचा महाराजा जिथे बसतो आमचा, तिकडे तिकडे चालत चाललोय आता.
ठीक आहे ना. हा,
आता बघू रिक्षा भेटते की नाही. रात्रीचे साडे अकरा वाजले तरी चालत चाललो, बघू. आमचा नोबी पण आलाय स्टेशनला इकडे विरारला, तो पण थांबलाय कधी बसून. तर आता जातो, चला. भाई आमचा आलाय. भाई कुठे एवढा वेळ कुठे होता तो?
भाई, तुम्ही लोक लेट आलेत. मी अंधेरीवरनं विरारला आलो, पण भाई कधीपासून फोन करतो, आता आले.
भाईला आम्ही थांबवलेला स्टेशनवरती, त्याला बोललो ये, बोललो तर ये, तर भाई आपल्यासाठी आला. आम्ही आता रात्री पण बारा वाजता किती गर्दी आहे बघा, गर्दीच गर्दी आहे. चला भेटू आता नंतर.
आमच्यासाठी मोठा आहे, आमच्यासाठी मोठा आहे.
छोटा असू दे, मोठा असू दे, भाई सर्वांना सपोर्ट करतो. तुम्ही पण असा सपोर्ट राहता, खूप मेहनत करतो भाऊ.
तर भावाला पण सपोर्ट करा. भावाची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो आय डीची, आपल्या युट्यूब चॅनलची. तर चला आपण डायरेक्ट बघा, दाखवलं मी मगाशी दाखवलं.
पण कोण आहे भाऊ? भावाचं तोंड तर दाखव.
पशु वाचरे ब्लॉग.
रत्तू ब्लॉग्स. आता कॅमेरा चालू आहे, आता चालू तर कर.
तर गाईज आम्ही आता पोहोचले प्रभादेवीला. म्हणजे अजून ते खूप किरकिर आहे, आवाज येत नसेल तुम्हाला.
चाळीस नंबर
एवढी पब्लिक चालले फक्त दर्शनालाच चालले.
आम्ही पण तिकडेच चाललोय. आमची हालत खूप बेकार होणार आहे. आमचा भाव काय बोलशील भाव?
भावा मजा येणार आहे भावांनो, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. आता तर बाकी अजून पूर्ण रात्र आमची तर सुरुवात झाली आहे.
म्हणजे आताची आता वाजले फक्त, आता वाजले एकवीस झाले. तर बघू आता जाय जायपर्यंत चालत जाणार तिकडे. आता किती वाजतात किती नाही काय नाही तुम्हाला सगळं दाखवतो. तर गाईज फायनली आम्ही आता लोअर परेलला उतरलोय. तुम्हाला माझा प्रॉपर आवाज येत नसेल कारण की खूप क्राऊड आहे, खूप हालत बेकार. क्राऊडच एवढी आहे ना, ट्रेनमधून एवढा निघालेत ना पब्लिक. आता बघा जाम जाम क्राऊड आहे, जाम क्राऊड आहे बघा. तर गाईज आम्ही परेलला इथं पोहोचलो होतो.
पावसाने पूर्ण वाट लावून टाकली.
वाट
चला भेटतो तुम्हाला.
कुठेतरी थांबलेत आम्ही, कुठे नशीब असेल तिथे थांबलोय. तर कमी झाला, आता निघतोय आम्ही. चला जातो आता, दाखवतो तुम्हाला. तर गाईज आम्ही आता लाईनीत उभे आहेत. आता कधी होतंय दर्शन, काय होतंय काय माहिती नाही, बघू आता कधी तरी तुम्हाला दाखवतो. आता पंधरा वीस मिनिटं तरी लागतीलच, अर्धा तास केवढा लागेल तेवढा लागेल, तुम्हाला दाखवतो आता. गाईज फायनली आम्ही आता लाईनमध्ये आले. थोडंफार जुगाड केलाय कोणात ओळख वगैरे असा. हा डायरेक्ट आता I think so, म्हणजे माहिती ना आता कुठे होणार दर्शन, काय होणार, तर बघू दाखवतो आता. थोडं
आतमध्ये डायरेक्ट झाला आता
एंट्री, आता डायरेक्ट डायरेक्ट दर्शन होईल, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला डेकोरेशन बघायचं आहे तर बघा, काय भारी गेलं यार, एक नंबर डेकोरेशन. काय फर्स्ट टाइम असं डेकोरेशन मी तर बघितलंय लालबागमध्ये, कधीच बघितलं ना. खूप खूप भारी आहे, खूप भारी, खूप. आई शपथ काय डेकोरेशन आहे. इकडनं एंट्री आहे, बघू. आणि थीम बीम बघा काय महाकालची आहे, भारी आहे. तुम्हाला मूर्ती दाखवतो, त्यापेक्षा भारी आहे. चला.
तर गाईस जाम भारी वाटलं काय दर्शन घेऊन. म्हणजे असे व्हिडिओ वगैरे खूप बघितलेले जेव्हा होतं तेव्हा, पण असं जेव्हा बोलतात ना, जेव्हा समोरून बघितलं ना, जाम असं बोलतात ना, अंगावर एकदम वेगळेच त्याचे काटे पण आले, असं अंगावर काटे पण आले आणि असं एकदम काहीतरी वेगळंच फील झाला.
गुजबम भाई, गुजबम आले, गुजबम्स
कारण की मी फर्स्ट टाइम असं बघितलं असं एवढं सगळं जाम भारी वाटलं, जाम भारी. हा कसं वाटलं तुला?
भाई. मूर्ती संगमेश्वरी मूर्तीचे भाई गुजबम्स आले खरं अंगावरती. आणि डेकोरेशन भाई उज्जैन महाकालचा फील आला भावा.
जाम जाम भारी.
सर्वात बेस्ट तर भावा डेकोरेशन होतं यार, म्हणजे चुम्मा म्हणजे आम्ही व्हिडिओ मध्ये तुम्हाला एवढं दिसणार नाही, पण समोरून जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हा म्हणजे
गाईज ज्याला ज्या ज्यांना म्हणजे ज्यांना दर्शन भेटत नसेल ना, तुम्ही आमच्या थ्रू तुम्हाला दर्शन दाखवतो, जेवढे होणार तेवढे.
शब्द संपले माझ्याकडे. हा ए वडा बिडा खावा का? ए
आमची व्हिडिओ बघा आणि बाप्पांचे दर्शन घ्या
नको नको, आधी भाई आता आलं ते एकदा ते
पुढे जाऊन खाऊ.
भाई. हा थोडी एनर्जी घेऊया.
परत नाही भेटणार रे.
चला गाईस, हा बा हा चला चला खातो.
खाऊ खाऊ रगडू भाई, रगडायचं.
वडा जरा रगड रगडी पाणी होते की नाही, वडापाव वगैरे खातो, चला भेटतो.
नाश्ता नाश्ता, रात्रीचा नाश्ता.
थोडा एनर्जी घेऊ मग जाऊ.
रात्री तीन वाजले, तीन तर वडापाव खातात रात्री तीन वाजता.
तीन वाजता वडापाव आता ते तीन वाजता काय नाही, थोडी एनर्जी घेऊ. आता लालबागच्या राजाकडे जायचंय.
हा, क्राऊड आता खूप खाली होत आहे.
गणपती मध्ये आला तुला चाळीस.
तर गाईस आता आम्ही चाला नाश्ता वगैरे केला, थोडा खाल्ला बिल्ला आणि आले थोडे पुढे आणि आम्हाला काहीतरी जाम भारी दिसलंय. हे बघा, लालबागच्या राजाचा विजय असो. अजून पुढे अजून एक गेट आहे, तो तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो हळूहळू, पण बघा तुम्ही guys main gate main gate तुम्हाला दाखवतो. मेन गेट एवढे भारी आहे ना भाई.
हा बघा,
लालबागचा राजा, वा. दर्शन भेटेल का नाही माहिती नाही, आम्ही थोडा सेटिंग विटिंग केलंय, आता बघू मुखदर्शन भेटेल तर ठीक, पण आता बघू. बघा
जाम भारी वाटतं असं वाटतं बघ इथेच थांबू आणि बघावं पूर्ण, इथेच थांबून असं बघतच राहू. जाम भारी आहे.
हा.
जाम भारी आहे डेकोरेशनच एवढं भारी आहे, तर मूर्तीत काय भारी, एवढी भारी असेल तर बघायला नको.
सुंदर केलंय ना की काय सांगू म्हणजे.
तर गाईज आम्ही आता एका साईडला थांबले. आमच्या भावाने जुगाड केलाय, कोणाला तरी फोन केलाय, तो बोलला की चाळीस नंबर गेट जवळ हे करून, अरे सॉरी चाळीस नंबर पिलर, तिथे सगळं असतं त्या ब्रिजच्या खाली सगळे लिहिलेलं पिलर बिलर. तर आम्ही ते थांबले तिकडे ना. आता गेट उघडलेला ना दोन मिनिटासाठी पब्लिक एवढी पळत गेली ना, गप्पा जाम पळत गेली पब्लिक. तर आम्ही आम्हाला कसं दर्शन भेटतंय काय होतंय माहिती नाही, जेवढे भेटेल तेवढं आमचं नशीब असेल. चला दाखवतो तुम्हाला काय.
बाप्पाची कृपा असेल तर चांगल्यापैकी दर्शन होईल.
हा होणारच भाई, काय नाही होणार, चला दाखवतो. काही आम्हाला दहा पाच दहा मिनिटं झाली आम्ही इथेच बसलेत, हे येड्यासारखे बसलेत आम्ही सगळे. काय अजून मित्र येतच आहे आपल्या भावाचा, कधी येतोय काय येतोय काय समजत नाही भावा आपला. बघू आम्ही स्ट्रगल बघा, पब्लिक एवढी आहे फक्त एका म्हणजे फक्त लालबागच्या दर्शनासाठी.
भाई नुसती ना पब्लिक बघते, आम्ही हातात कॅमेरे घेऊन फिरतोय ना, पब्लिक बघते. करतात काय लोक भाई, चार चार कॅमेरे घेऊन फिरतात आहे.
चौघ बोले पागल सारखे आहेत चौघ पण बोले.
नुसतं ब्लॉगिंग
आम्ही नुसतं बसले आणि नुसतं एक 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 शूट करतोय, मध्ये मध्ये चौघ चौघ शूट करतोय.
शूटच चालू आहे.
बघू आता काय होतंय काय नाही.
पब्लिकला आता नाही समजणार, पब्लिकला आता नाही समजणार. जेव्हा हा ब्लॉग व्हायरल होईल तेव्हा त्यांना समजेल, अरे हे ते चौघ जण होते का, <laughs> ना पाहिलं होतं त्या गर्दीत कुठेतरी.
हे लोक तेव्हा होते. हा नशीब असेल तर भावा तो ब्लॉग काय सगळं काय व्हायरल होईल. पण आता ते दर्शन दर्शनासाठी आम्ही एकदम पूर्ण एक्सायटेड आहेत ना, एवढे नाही झाला तरी करणार, पण तिकडेच थांबणार आम्ही. बघू आता
पाहिलं बघ कशी फिलिंग येते भाई.
कशी येते.
कमेंट मारतोय
<laughs> सीधा रोज सीधा रोज. चला गाईस दाखवतो तुम्हाला आता डायरेक्ट आतमध्ये झाल्यानंतर दाखवतो. गाईस फायनली आम्ही आता इकडनं चालत, फक्त आम्हाला मुखदर्शन करायला भेटेल. काय माहिती इथे क्राऊड आहे, आमचा भाव आम्हाला घेऊन चाललाय. आता आम्हाला बघू भेटतंय का नाही, लवकरच दाखवतो तुम्हाला. गाईज आम्ही आतमध्ये आलो फायनली. आता बघा माझी चप्पल गेली होती, एक चप्पल गेली होती, वाचली वाचवली आमच्या भावाने, भावाने वाचवली चप्पल.
सिरियसली. तीन तीन ब्लॉगर मजा येते.
जाम जाम स्ट्रगल आहे, जाम स्ट्रगल आहे. आता चाललं आतमध्ये, आतमध्ये दाखवतो थांबा तुम्हाला काय दिसत नाही काय दाखवतो. काहीच डेकोरेशन बघा, जाम भारी आहे डेकोरेशन वगैरे केलंय. पट्टे पब्लिक पळत सुटले इकडनं, उघडला का गप्पा गप्पा पळाले पब्लिक. अरे भाई जाम.
काय जाम खूप भारी फिलिंग आहे, खूप भारी फिलिंग येत आहे.
तर गाईज खूप भारी वाटलं, एवढं भारी वाटलं ना काय सांगू शकतच नाही, काय वर्ड्सच नाहीत त्या गोष्टीसाठी. आणि आम्ही आम्ही फक्त ब्लेस फक्त अंबानीला करू शकतो, कारण की त्याच्यामुळेच आमचा एवढा बोलतात ना, तो जसा निघाला ना आणि तो एक गेट उघडला ना, एवढी पब्लिक फटकन पळत गेली ना, डायरेक्ट आम्हाला पुढे भेटलं काय दर्शन, डायरेक्ट पुढे डायरेक्ट म्हणजे जाणार तर होते आम्ही पुढून, पण आम्हाला लगेच लगेच भेटलं, पाच मिनिटं पण नाही लागली.
भेटलं.
काय
भाई गुजबम्प झाले होते, अंगावर काटा आला होता.
म्हणजे काय बोलू नाही शकत, जाम म्हणजे जाम भारी वाटलं, जाम भारी. म्हणजे बोलतात ना काय बोलूच नाही शकत असं झालं. आता मी असं बोलायला असं वर्ड्सच नाही येत बाहेर, असा शब्द म्हणजे बोलतात ना काय बोलू काय नको बोलू असं होत आहे.
शब्द संपले.
ग्रेट फिलिंग होतं.
भल्या भल्या आम्हाला असं म्हणजे बोलतात ना तिकडे पाया पडायला असं म्हणजे बोल काय बोलतात त्याला,
काय पाया पडायला नाही भेटलं, चरण स्पर्श नाही भेटलं, पण जे आम्ही समोर बघितलं ते भारी होतं, विसरू नाही शकत कधी.
हा हा जाम जाम भारी होता, जाम भारी. पुढच्या वर्षी पण जायचं.
अरे भाई
आता आता यावर पुढच्या वर्षीचा विचार करतोय आम्ही, जाऊ नक्की. तुम्हाला बाहेर जातो प्रॉपर आणि भेटतो तिकडनं.
काय नाही फरक पडत
काय आम्ही असे गेले तिकडनं एकदम पुढून गेलेले आणि परत इकडे झाले.
तिकडे झाले, आता पुढे झाले.
आता परत आम्ही पुढे चाललेत आता.
भाई. तुला फोटो काढायचा होता इकडे.
अरे हा भावा फोटो फोटो. पब्लिक किती उभे बघा लाईनीत. आमचा नशीब एवढा चांगला होता ना, म्हणजे आम्ही अर्धा अर्धा तास ते पाऊण तास आम्ही इकड एका ठिकाणी होते, त्याची वाट बघत होते.
खेळ होता दर्शना.
पण जेव्हा तो आपला भाव आला त्याने लगेच आपला दर्शन करून दिला. काय जाम भारी होता दर्शन वगैरे पण तुम्ही बघितलं असेल. चला आता चाललोय पुढे, कोणता गणपती आहे कोणते नाही अजून बघायचे अजून खूप. आता वाजले चार, बघू तुम्हाला दाखवतो सगळे गणपती. काय वा काय बोलतो,
चल चल
बरोबर बरोबर.
आता मला नुसता ब्लॉग, आता मला टेक घ्यायचं आहे.
नुसतं व्लॉग, नुसतं व्लॉग बनव.
चला गाईस दाखवतो तुम्हाला पुढच्या गणपती. तर गाईस आम्ही आता जात होतो चिंचपोकळीला, म्हणजे चिंचपोकळीचं चिंतामणीला, तर आम्ही तिकडे नाही गेले. आम्ही आता डायरेक्ट आले काळा चौकीचा महागणपती बघायला. तर आता बघू इकडचे जेवढे गणपती आता दिसतील आतमध्ये तेवढे तिकडे तुम्हाला दाखवतो काय नाही काय नाही. बघा शेवटपर्यंत ब्लॉग दाखवतो. चला गाईस गणपती बघा काय भारी आहे.
चला हो बाकी जणी चला पुढे.
त्या तेवढीशा गल्लीतून कसा येत असेल काय माहिती. बघा जाम भारी आहे, बघायला पण जाम मस्त वाटतं एकदम. तर गाईस फायनली आम्ही आता तिकडनं निघाले, तर आम्ही इकडे आले राजा तेजू काळा बघू शकता तुम्ही इकडे.
तोच पाहिजे
आता आम्ही आतमध्ये चालले, जरा लाईनीत उभे आहेत, बघू होईल ते तर लगेच होईल दर्शन. जास्त लाईन नाही, जास्त लाईन नाही आता.
अरे मतलब मर्द है उसको दाढ़ी नहीं आएगी क्या? अरे हलकी हलकी जास्त लाईन ना, पटापट आम्ही लोक घुसत चाललोय. मग असं की एवढी लाईन नाही भेटत आम्हाला. पुढे पकडा,
हा वा मग ही जाम धक्कामुक्की झाली,
थोडीशीच आहे लाईन, काय टेन्शन नाही.
होईल लगेच.
चला
भावानो, चला भेटू आपण नेक्स्ट, म्हणजे पुढच्या ह्याच्यामध्ये क्लिपमध्ये.
आतमध्ये भेटूया.
चार ब्लॉगर सगळीकडे दिसतात.
चार चार ब्लॉगर म्हणजे लप
पब्लिक, जर तुम्ही कोणाला एका जरी ब्लॉग बघितला असेल ना व्हायरल मध्ये, सगळ्यांना सबस्क्राईब करा, चौघांना सबस्क्राईब करा.
हा म्हणजे तुम्हाला आयडिया तर माहिती असेल, म्युझिशियन म्हणजे काय म्युझिशियन श्रवण आणि भाई पतू
श्रवण, हा.
वरुण अंकुश the blogger, Prathamesh Bachre, Ayush blog.
Patu blogs आणि हा वरुण Ankush the blogger भाई. चला आता तुम्हाला गणपती दाखवतो. रवी.
ही विजनची कंपनी होईल.
तर गाईज फायनली आम्ही आता इकडनं निघालेत आणि सकाळचे वाजले सहा. आता एवढी झोप आले ना, पण काय बोललो काय समजत नाही, जाम झोप आले.
थर्टी मध्ये अडकत होतो बाबा, thirty मध्ये अडकत
Four K thirty ना
ठीक आहे,
हा.
एवढ्या फोर के साठी स्मूथ फ्रेम रेट थोडी आहे.
काय नाही, आम्ही आता घरी जाऊन झोपू आरामात.
फोर के सिक्स्टी स्मूथ आहे frame rate frame rate
काय भावा तर मगाचपासून तसंच करतोय.
पण सम नंतर दोन तीन मध्ये ते, हा दोन तीन केलं, नंतर मग परत कॅन्सल करून हे केलं.
four K thirty मध्ये करतोय. फोर के थर्टी मध्ये लॅग होणार मग एडिटिंग
हा, फोर के सिक्स्टीला प्रॉपर झालं.
तर भावांनो, आपले दर्शन वगैरे झाले, तर आता आपण चाललो आहोत घरी.
होय चुप. तर काय तर गाईज आमचे दर्शन आता पूर्ण झाले आहेत, म्हणजे जेवढे झाले तुम्हाला तेवढे दाखवले, आम्ही तेवढेच केले.
तर जेवढे गणपती दाखवू शकतो तुम्हाला दाखवले. तर जास्त काय बोललो नाही भाई, मेन आपल्या गणपतीचे दर्शन होते.
आम्ही चिंतामणी नाही केला कारण की तिकडे खूप लाईन वगैरे होती आणि भावाचा थोडा सीन झाला.
तर बघा आपला ब्लॉग शेवटपर्यंत. आणि जे कोण नवीन असाल, अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर काय करता, फटाफट
माझा सीन झाला.
जाऊ दे, जाऊ द्यायला पुढे जाऊ दे, निघ.
खूप सारा प्रेम द्या. तर चला आता आपण निघूया घरी.
अरे जाना.
गणपती तरी आपण आपापल्या घरी.
भाई दोघं भडकले तिथे.
तर गाईस आम्ही आता
चला भेटतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये. दोन्ही ब्लॉग भटकले.
नेक्स्ट ब्लॉग, भाईचा ब्लॉग संपला, आता माझा ब्लॉग. तर भावाचा थोडा मध्ये सीन झालेला,
ते सोड, भाईचा विषय सांग.
बट ठीक आहे, रिलीफ आहे आता.
कोणता आता रिलीफ झाला, तुम्ही समजू शकतात. समज रहे हो, समज रहे हो, समज रहे हो.
समझ रहे हो, वो वाला सीन है जहाँ जिंदगी के बीच की कतार, काय बोलतात ना, आगे कुआ पीछे खाई, तशी सिच्युएशन.
हो आला, हा झाला आता. तरी तेव्हा सर्व झा स- सर्व झाल्याच्या नंतर बोलतो बाबा चल जाऊ परत आम्ही. मी बोललो नको राहू दे.
फ्रेश आहे आता. आता तुम्ही बोला कुठे पण, खेतवाडी तर खेतवाडी.
हा आता मग आम्ही आता इकडनं निघालेत.
आता आम्ही चालत पुण्याला चाललेत दगडूशेठ हलवायच्या गणपतीला.
हा हा
त्यानंतर नागपूरला
नागपूरला नंतर जेजुरीला चाललेत.
तर आम्ही आता इकडनं निघतोय. चला दाखवतो.
आम्ही फिरत जातो, कारण आमच्याकडे पैशाची कमी नाही आहे.
खिशात खिशात पन्नास रुपये घेऊन फिरतायत.
आमचा मोठा भाऊ आला, मुकेश दादा.
नाही नाही, आपला मोठा भाऊ नोबी दादा आपल्यासोबत आहे. नोबी दादा आपलं सर्व करता करणार आहे.
एकच वाला.
आता बिट्टू दादा, बिट्टू दादा.
नोबी दादा, नोबी दादाची बिट्टू.
चला गाईस,
आता आपण लोअर परेलवरून ट्रेन पकडूया.
भाई पोचा पाय सर्व दुखायला लागला.
चला बाय बाय.
लोअर
तर गाईज आम्ही आता इकडनं निघालेत. आम्हाला लोअर परेलवरून ट्रेन नाही भेटली म्हणून आम्ही डायरेक्ट आलो चर्ची गेटला. आता आम्ही डायरेक्ट चर्ची गेटवरून फास्ट विरार ट्रेन आहे ते आम्ही आता पकडले. तर आम्हाला जेवढे दर्शन करायला भेटले तेवढे तुम्ही पाहिले असणार नक्कीच.
आता हा ब्लॉग इकडेच मी एंड करतोय. खूप दमले, आता एवढी इच्छा पण नाही आता ब्लॉग करत करत विरारला जाऊ. तर हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण भेटू नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.